त्रिवार अभिवादन करते. आज ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती तीन जानेवारी. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस ला सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. सावित्रीबाई फुले यांच्या पतीचे नाव आपल्याला माहीतच आहे की ज्योतिबा फुले. सावित्रीबाई फुले यांना भारतीय त्यांना भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ही ओळख मिळालेली आहे. तसेच त्यांनी भारतीय स्त्रियांसाठी खूप अधि भारतीय स्त्रियांच्या अधिकारासाठी त्यांनी आयुष्यभर लढा दिला आणि त्या लढ्याचं नेतृत्व हे त्यां डॉ त्यांच्या लढ्याचं नेतृत्व हे ज्योतिबा फुले हे करत होते. त्यांना भारतीय स्त्रीची भारतीय स्त्रीवादाची जननी म्हणून देखील ओळख मिळालेली आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यांचं लग्न झाल्यापासून तर त्यांच्या मरेपर्यंत त्यांनी इतरांसाठी काम केलं. समाज ही कोणत्या समाज हा कोणत्या इतिहास हा कोणत्या व्यक्तीची नोंद घेतो आपण लक्षात घेतलं पाहिजे. तो स्वतःसाठी जगला याची नाही तर तो दुसऱ्यांसाठी जगला. आणि या दोनही मूर्ती ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले हे आयुष्यभर दुसऱ्यांसाठी जगले. आणि सामाजिक चळवळीच्या जनक सुद्धा सावित्रीबाई फुले यांना म्हटलं जातं. तसंच सावित्रीबाई फुले यांच्याविषयी म्हणावं असं वाटतं की सावित्रीबाई तुम्हीच खऱ्या स्त्री शिक्षणाच्या कैवारी, सावित्रीबाई तुम्हीच खऱ्या स्त्री शिक्षणाच्या कैवारी, कारण तुमच्यामुळेच आज शिकते आहे प्रत्येक नारी, कारण तुमच्यामुळेच शिकते आहे आज प्रत्येक नारी. आणि आपण स्त्रियांचा किंवा महिलांचा इतिहास जर लक्षात घेतला, अभ्यासांती असं लक्षात आलं की वैदिक काळापासून शिक्षण म्हणजे पूर्ववैदिक काळामध्ये स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार होता, बाकीही त्यांना काही अधिकार होते, परंतु तरीही त्यांना पुरुषांच्या बरोबरीचा दर्जा नव्हता. आणि उत्तर वैदिक काळामध्ये जर लक्षात घेतलं तर उत्तर वैदिक काळामध्ये त्यांचा शिक्षणाचा अधिकार हा ना पूर्णतः नाकारण्यात आला आणि त्यांचे इतरही अधिकार पूर्णतः नाकारण्यात आले आणि मुलीचा जन्म म्हणजे एक अपशकुन मानला जाऊ लागला. आणि त्याच काळापासून खरी महिलांच्या पारतंत्र्याला सुरुवात झाली. एक खितपत पडलेला प्राणी किंवा एक वस्तू म्हणून आपलं एक अस्तित्व राहिलं. आणि त्यानंतर जर आपल्यासाठी आपल्या पारतंत्र्यासाठी कोणी झटलं असेल तर या माऊलीशिवाय दुसरं आपल्याला नाव घेता येणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्यो महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं आपल्याला शिक्षणाच शिक्षणाचाच अधिकार मिळवून दिला नाहीये, तर आपल्याला त्यांनी पारतंत्र्यातून सुद्धा मुक्त केलंय. की अशा काही प्रथा परंपरा होत्या की त्यामध्ये स्त्री नावाचं अस्तित्व हे पूर्णतः पूर्णतः नष्ट झाल्यासारखं झालेलं होतं, की आपलं स्वतःच काही एक अस्तित्वच नव्हतं. आणि त्या काळात या दोन महान व्यक्तींनी आपल्यासाठी लढा दिला हे आपण त्यांच्याविषयी सांगू शकतो. आणि दुसरी गोष्ट आणि दुसऱ्या बाजूचा विचार करायचा जर झाला तर आजच्या आधुनिक काळामध्ये मी एक मुलगी असून मला असं किती वेळा असं स्वतःला वाटून गेलं की सावित्रीबाई फुलेंनी किंवा ज्योतिबा फुलेंनी नसता आपल्यासाठी शिक्षणाचा अधिकार मिळवून दिले किंवा नसतं स्वातंत्र्य मिळवून दिलं तरी बरं झालं असतं. एवढ्या मोठ्या पारतंत्र्यातून त्यांनी आपल्याला मुक्त केलं आणि असा विचार मला का वाटावा, कशासाठी वाटायला पाहिजे मला असं? पण मला असं का वाटलं की त्यांनी जे आपल्याला अधिकार मिळवून दिले, त्यांनी जो आपल्याला शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला त्याचा आपण लाभ नाही तर अति अति फायदा घेतोय. आणि फायदा हा कोणत्या कामासाठी घेतोय हे आपण वर्तमान काळात जगतोय तर आपल्याला पूर्णतः माहीतच असेल. हे शिक्षण आपण किती आपण शिक्षण नावाच्या शब्दाचा वापर करून, आता कोणी वैयक्तिक घेऊ नका, परंतु मी एक उदाहरणार्थी सांगते की शिक्षणासाठी आपण घराच्या बाहेर पडतो, आपल्या आई वडिलांना आपल्या घरच्यांना वेगवेगळी आणि मोठमोठाली स्वप्ने दाखवतो आणि ती स्वप्न पूर्ण करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा आपण एन्जॉय करतो. कारण एन्जॉय कशासाठी, तर एन्जॉय करण्याला हे जीवन एकदाच मिळालेलं आहे ना, आणि हे जीवन जर आपल्याला एकदाच मिळालेलं आहे हा प्रश्न आहे माझा, तर मग अभ्यास करण्यासाठी सुद्धा हे जीवन एकदाच मिळालेलं आहे. तर मग आपण कोणत्या गोष्टीकडे लक्ष देतो आणि दुर्लक्ष करतो याकडे आपण लक्ष द्यायला लक्ष द्यायला हवं. शिक्षण नावाच्या या शब्दाचा वापर करून आपण आपण त्याचा कितपत चांगल्या प्रकारे वापर करतो हेही लक्षात घ्यायला हवं. आणि मला एक गोष्ट म्हणायची आहे की आपण शिक्षणाचा वापर कशा प्रकारे करतो हे तर आहेच, परंतु आपण आजूबाजूचं किंवा परिसराचं निरीक्षण करायला हवं की एक मुलगी शिकली किंवा ती यशस्वी झाली समाजामध्ये तर तिच्या मागे एक लाख मुली यशस्वी तिकडे वाटचाल करत असतात. आणि तेच नाही तर तीच एक मुलगी वाईट मार्गाला लागली कदाचित किंवा अपयशी ठरली तर त्यामागे दहा लाख मुली मुलींचे स्वप्नही नष्ट होतात किंवा त्यांचा शिक्षणाचा मार्ग हा रोखला जातो किंवा डायरेक्टली बंद होऊन जातो. हे आपण लक्षात घ्यायला हवं. तुमच्या शिकण्याची लायकी नसेल तर तुम्ही अजिबात शिक्षण घेऊ नका आणि ते शिक्षण नावाचा ज्ञानाचा आणि ह्या ज्ञानरूपी या महान पुरुषांचा अपमान देखील करू नका. आणि त्यांचा अपमानच नव्हे, त्यांचा अपमान करण्याचा आपल्याला काही अधिकार नाहीये, कारण आपण त्या ज्ञानाचा विद्येचा अपमान करतोय आणि त्या विद्येचा अपमान म्हणजेच या महान पुरुषांचा अपमान. शिकण्याची लायकी नाही, अजिबात शिकू नका, नका शिकू, पण त्या शिक्षणाचा वाईट वाईट अर्थ तरी घेऊ नका. आणि ज्या आई वडिलांना आपण जी मोठमोठाली स्वप्ने दाखवली ती त्या स्वप्ने दाखवलीत ना तर त्यांच्या भावनांशीही विनाकारण खेळ करू नका असं मला वाटतं.
आणि ज्या इतर मुली चांगल्या शिकतात ना, तर त्यांच्याही मार्गातला किमान अडथळा तरी बनू नका, अशी माझी सर्व भारतीय स्त्रियांना एक विनंती आहे. अडथळा तरी बनू नका. आपल्याला जे सावित्रीबाई फुलेंनी आणि महात्मा फुलेंनी जे अधिकार मिळवून दिले, जे स्वातंत्र्य मिळवून दिले आणि जो शिक्षणाचा अधिकार सर्वात महत्वाची गोष्ट मिळवून दिलाय, तर त्याचा आपण लाभ घेऊ पण फायदा घेणार नाही. लाभ आणि फायदा यामध्ये फरक आहे. आपण त्याचा फायदा घेऊ आणि आपण असं काहीतरी अस्तित्व निर्माण करू की ज्याची आपल्याकडून कोणीही कोणीही अपेक्षा केली नसेल, असं काहीतरी करून दाखवू. आणि मला एक म्हणायचं, आपण का कोणाच्या मागे आणि कशासाठी पळायचंय? आपल्या मागे कोणीतरी यावं किंवा आपल्या मागे गर्दी जमावी असं काहीतरी आपण करू ना, कारण आपल्याला जी संधी आहे ती मिळालेली आहे, आपण ती संधी मिळवू शकतो. मी माझ्या पंखांना एवढी ताकद देईन आणि एवढी सक्षम आणि स्वावलंबी बनेल की कोणीही या समाजातील कोणी म्हणू शकणार नाही की नारी आणि पशु हे दोन्हीही ताडनासाठी पात्र आहेत. एवढी एवढी मी एवढा संकल्प हा प्रत्येक भारतीय स्त्रीने घेतला पाहिजे आणि हा संकल्प घेऊन प्रत्येक भारतीय स्त्री मार्गक्रमण करेल आणि हा विश्वास टिकवेल आणि हा विश्वास टिकवेल टिकवेल नाही तर हा संकल्प देखील निश्चितच पूर्ण करेल, ही सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करते. आणि शेवटी एवढंच म्हणेल, समाजासाठी दिले जिने ज्ञानाची सावली, समाजासाठी दिली जिने ज्ञानाची सावली, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, धन्य धन्य ती माऊली, धन्य धन्य ती माऊली.